शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा रंग पिवळा, पहिली माळ. हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी Prital and welcome to my channel ज्याचं नाव आहे Prital's Vlogs. Navratra उत्सव सुरू होण्याच्या आधीच माझ्या घराची साफसफाई झाली, किचन साफ केलं, सगळं घर झाडून घेतलं. प्रवीणने आदल्या दिवशी छान स्वच्छ असा देवारा साफ करून घेतला, देव पुसून घेतले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी, आजच्या दिवशी दारात सुंदर अशी रांगोळी काढून घेतली आणि खरंच खूप मस्त दिवस होता. नवरात्र उत्सव म्हणजे भारीच. आणि ह्यावेळी मी ठरवलं की पारंपरिक थीम आम्ही ठरवली आहे म्हणजे डेकोरेशनची. सो त्याच्याबरोबर आम्ही पारंपरिक वस्तू ठेवायचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये हे आपले दगडी दिवे. तर हे दगडाचे दिवे, दगडी दिवे मी घेतले आपुलकी ब्रँडच्या स्नेहा कांबळी यांच्याकडून. त्यांच्याकडे तुम्हाला असे वेगवेगळ्या प्रकारची पारंपरिक वस्तू नक्कीच मिळतील. देवाऱ्यामध्ये देवाची छान अशी सुबक मांडणी प्रवीणने करून घेतली आणि सगळ्या देवांची पूजा करून घेतली आणि छान असं हे डेकोरेशन. यावर्षीचं थीम होतं पारंपरिक, त्यामुळे आम्ही खणाच्या ज्या साड्या असतात त्या साड्या आम्ही पाठीमागे लावून घेतल्या आणि ह्या सुंदर गोंड्याच्या माळा. दरवर्षी मी आणि प्रवीण आम्ही नवरात्रामध्ये आमच्या देवी येण्यापूर्वी छान सगळं सजवतो म्हणजे डेकोरेशन आणि काही ना काही थीम ठेवण्याचा प्रयत्न करतो. तर यावर्षी पारंपरिक थीम. देवपूजा करून झाली, सगळ्या देवांची छान मांडणी आणि पूजा करून झाल्यानंतर आता घटस्थापना प्रवीणने केली. त्याकरिता देवीची मूर्ती, आमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई हिची मूर्ती आणि मंगल कलश म्हणजे घट स्थापून घेतला आणि देवीची तसबीर. दरवर्षी नवरात्र उत्सवमध्ये आम्ही आमच्या देवीला छान सजवतो. मी यावेळी व्हिडिओमध्ये पूर्ण पूजा तुम्हाला नाही दाखवली, कारण ऑलरेडी मी माझ्या चॅनलवर पूर्ण पूजा शेअर केली आहे, त्यामुळे आत्ता फक्त काही क्षण किंवा काही ग्लिम्स दाखवते. आधीचे व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की पाहू शकता. आमच्या तुळजाभवानी आईसाठी नऊ दिवसाच्या नऊ रंगाच्या साड्या प्रवीण घेऊन आला आणि ही पहिली पिवळ्या रंगाची साडी छान असं देवीला सजवलं, सुंदर असा गजरा घातला आणि गणेश मूर्ती म्हणून, गणेशाचं प्रतीक म्हणून हे विड्याचं पान आणि सुपारी याची पूजा करून घेतली आणि पाच प्रकारची फळं, त्याचप्रमाणे अखंड दिवा, दगडी दिवा आणि प्रसादाला म्हणजे आपण जे नऊ दिवसात प्रसाद दाखवायचा असतो त्यातला पहिला प्रसाद म्हणजे तूप आणि काही मिष्टान्न असं आम्ही आमच्या देवीपुढे सगळं मांडलं, पंचामृत मांडलं आणि आता सुंदर अशा फुलांनी प्रवीण इथे सजवतोय. ही ही जी फुलं दिसतात ही जुडी फुलांची प्रवीण इथे ठेवली. सकाळी मी जेव्हा बाजारात थोडंसं सामान आणायला गेले तेव्हा एक ताई मला भेटल्या आणि त्यांनी मला आग्रह केला की ही फुलांची जुडी तू तुझ्या देवीकडे ठेव, आजच्या दिवशी म्हणजे पहिल्या माळेला ही फुलं ठेवायची.
तर म्हणून मी ही जुडी इथे आणली आणि छान असं देवीच्या बाजूला ठेवलं. तुम्ही बघू शकता प्रवीणने खूप छान सजवलं आहे देवीला आणि माळही इथे लावली आणि आता मी देवीची पूजा करते. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये जेव्हा घट मांडले जातात तर घरातला पुरुष जर असेल, कर्ता पुरुष, तो ही सगळी पूजा करतो, सगळी मांडतो. पण सगळ्यात आधी दिवा लावल्यानंतर जी देवीला हळद कुंकू आणि तिची ओटी भरायचा मान हा घरातल्या लक्ष्मीला म्हणजेच त्या घरातल्या स्त्रीला असतो. तर मी सुद्धा माझ्या आईचे म्हणजे कुलस्वामिनी तुळजाभवानी आई हिला हळद कुंकू, अक्षता आणि फूल वाहून तिची ओटी काढून घेतली आणि आईकडे प्रार्थना केली की दरवर्षी अशीच आमच्याकडून तू तुझी सेवा करून घे. आणि तुम्ही खरंच आश्चर्यचकित व्हाल, तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा हे दिसेल, नकळतपणे ते शूट झालंय. मला आईचा आशीर्वाद मिळाला, हे फूल पडलं आणि मला आईचा आशीर्वाद मिळाला. घटस्थापना झाल्यानंतर, देवीची पूजा झाल्यानंतर मी आणि प्रवीणने देवीची आरती केली आणि तिला नमस्कार केला. आणि अशा प्रकारे ही घटस्थापना आमच्या घरातली जो आज पहिला दिवस होता, पहिली माळ जी पूर्ण झाली. नवरात्र उत्सवाच्या खूप आख्यायिका आहेत, काही गोष्टी आहेत, काही कहाण्या आहेत, पण मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीमध्ये जी शक्ती आहे, जी तेज आहे, ती म्हणजेच ही देवी. मग ती तुळजाभवानीच्या रूपात असो, महालक्ष्मीच्या असो, महासरस्वती असो, कुठल्याही रूपात तिचं तेज आणि तिची शक्ती म्हणजेच ही प्रत्येक स्त्री. फक्त आपण बायकांनी आपल्यातलं ते तेज आणि ती शक्ती ओळखायला हवी. देवीचं हे तेज, ही शक्ती आपल्याच आजूबाजूला असतात. बघा ना, आपल्या घरातली आपली आई म्हणजेच भवानीचं रूप, जी आपलं रक्षण करते. आपली पत्नी, आपली बायको म्हणजे घरातली सून, ही गृहलक्ष्मी, लक्ष्मीचं रूप, जी आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी करते. घरातली मुलगी ही साक्षात सरस्वती मातेचं रूप, जी आपल्या शिक्षणाने आपल्या घरातलं नाव मोठं करते. आहे ना देवींची रूपं आणि ही शक्ती आपल्याच आजूबाजूला, आपल्याच घरात. म्हणूनच आपल्या घरातल्या सुनांना, मुलींना आणि आईला योग्य तो मान आणि योग्य तो आदर आणि प्रेम द्या. नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवसात नऊ रंग फॉलो करतात. काही जणांना हे फॅड वाटतं, पण काही जणांची मात्र खरंच श्रद्धा असते आणि त्याच्यामागे कारणही आहे. प्रत्येक रंगाच्या मागे एक कारण आहे, एक गोष्ट आहे, एक एनर्जी आहे. मग ती एनर्जी आपण का नको घ्यावी आणि मग घालावे हे रंग आणि आपल्या देवीला प्रसन्न करावं. त्यामुळे येणाऱ्या नऊ दिवसामध्ये हे रंग नक्की फॉलो करा आणि तुम्हीही या रंगाचे कलरचे कपडे, साड्या, ड्रेस घाला आणि ही एनर्जी आपण आपल्यामध्ये नक्कीच घेऊया.
तर आजच्या या पहिल्या माळेला देवीची पूजा आणि घटस्थापना झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर देवीसाठी नैवेद्य दाखवला. आजच्या पहिल्या माळेचा हा नैवेद्य गोडाचा शिरा केला होता मी. अगदी साधा आणि सिंपल असा हा नैवेद्य आहे. फक्त श्रद्धेने आणि प्रेमाने केलेलं कुठलंही भोजन, कुठलाही नैवेद्य आपल्या आईपुढे आईपुढे नक्कीच पोहोचतो अशी माझी श्रद्धा आहे. आणि स्वामींनासुद्धा आज मी नैवेद्य दाखवला, कारण आज गुरुवारही होता. तर अशा प्रकारे माझ्या घरातली ही घटस्थापनेची पूजा आणि जी काही आरती मी केली किंवा जे काही डेकोरेशन मी केलं हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर आशा करते आजचा हा व्लॉग, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की ह्या व्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओने, एका व्लॉगने. तोपर्यंत बाय, टेक केअर आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.